नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, pune महानगरपालिकेच्या निवडणुका आता लवकरच होणार आहेत, लवकरच त्याची तारीख जाहीर होईल. कारण की आपल्याला माहिती आहे की आता नुकतीच प्रभाग रचना पूर्ण झालेली आहे, आरक्षणही त्या दृष्टीने जाहीर झालेले आहेत आणि त्यामुळं आरक्षणाच्या जशा पद्धतीने आरक्षण आलेलं आहे त्या पद्धतीने इच्छुक उमेदवारसुद्धा आपापल्या भागामध्ये तयारीला लागलेले आहेत. आता आज आपण आलेलो आहोत औंध प्रभाग क्रमांक 8 सर्वसाधारण महिला क गटामध्ये आपण आलेलो आहोत. सर्वसाधारण महिलांसाठी हा रिझर्व झालेला आहे आणि त्याच्यामुळं आता औंध भागातील आपण सुनीता प्रशांत निजामपूरकर मॅडमला भेटायला आलेलो आहोत. त्यासुद्धा prabhag8 क मधनं सर्वसाधारण महिला गटांमधनं भारतीय जनता पक्षाकडनं इच्छुक आहेत. ते या भागातले त्यांचे काम काय काय आहेत, काय काय कामं त्यांनी केलेली आहेत, समाजासाठी काय केलेलं आहे, या सर्व माहितीची जी माहिती आहे ती आता आपण त्यांच्याकडनं घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार. सुरुवातीला आता निवडणुकीच्या आता सुरू झालेलीच आहे, तर निवडणुकीमध्ये म्हणजे राजकारणामध्ये एक तुम्ही किती वर्षापासून आहात?
मी साधारण 6 ते 7 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत आहे. करोनाच्या काळाच्या आधी मी म्हणजे आपण म्हणतो की पडद्याआडून किंवा असं काम करत होते, पण जेव्हा ॲक्च्युअल मग मी काम चालू केलं ते 6 वर्ष झाले.
6 वर्ष झाली. बरं, मग त्याच्या राजकारणामध्ये 6 वर्षापूर्वी तुम्ही काय करत होतात?
मी खरं तर फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत होते. काही जाहिराती, काही फिल्म्स केल्या, छोट्या छोट्या डॉक्युमेंटरी फिल्म्स केल्या, जाहिराती केल्या. pune, मुंबई या ठिकाणी मी केल्या.
बर, आणि मग राजकारणाकडे कसे काय वळालात?
कारण मला एका सरांनी सांगितले की तुझ्यासारखं एक व्यक्तिमत्व भाजपमध्ये असावं, हसणं खेळणारं आणि एक कलाकार म्हणून वक्तृत्व, भाषा आणि शिक्षण यावर एक कमांड असलेली व्यक्ती भारतीय जनता पार्टीमध्ये असावी, हे त्यांचं खूप म्हणजे बरेच वर्ष माझ्या मागं लागले होते, म्हणून मी राजकारणात आले.
बर बर, राजकारणात आल्यानंतर मग सुरुवात तुम्ही काय केली की छोटी छोटी कामं नागरिकांची करायला सुरुवात केली असेल, त्यातले काही सांगू शकाल?
हो, नक्कीच. सर, मी भाजपमध्ये आले तेव्हा थोडंसं मला काही गोष्टी कळल्या नाहीत, पण लक्षात एक आलं की आपण जनसंपर्क दिला किंवा जनसंपर्कामध्ये राहिलो, जनसेवा हीच ईश्वर सेवा समजून आपण त्यांच्यामध्ये जर राहिलो, त्यांना काही केलं, त्यांच्यासाठी काही केलं, कारण शेवटी विन विन बिझनेस आहे हा. मी कोणासाठी करते तेव्हा ती व्यक्ती माझी होते, म्हणून जनसेवा इथून मी सुरुवात केली.
बरं, त्याच्यामध्ये काय म्हणजे काय प्रामुख्याने काही कामं?
हो सर, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे माणसाला माणूस ह्या जीवाला काय हवं आहे तर सुरक्षितता. जर एखाद्या रस्त्यामध्ये चेंबर उघडं असेल, गटारी उघड्या असतील किंवा रस्त्यामध्ये एखादं झाड पडलेलं असेल किंवा एखादा माणूस पडलेला असेल, तर त्याच्यासाठी मला काय करता येईल? एक माणूस म्हणून, एक नागरिक म्हणून मी त्यांच्यासाठी काम केलं.
मग हा ॲक्च्युअल आता तुमचं कामाचा सुरुवात केल्यानंतर म्हणजे एरिया कोणता आहे तुमचा बेसिकली? आता औंध प्रभाग जो आहे prabhag8 मधला, ह्यातल्या कोणत्या भागामध्ये तुम्ही जास्त काम केलेलं आहे?
औंध एरियामध्ये मोस्टली आणि गायकवाड पेट्रोल पंप किंवा इकडचे अजून 2-3 एक पेट्रोल पंप आहेत त्या बाजूला मोस्टली औंधमध्ये मी जास्त, कारण मी एक काम, एक समाजसेवा करते, त्यामधून मला प्रत्येक नागरिकाशी माझा संपर्क येतो. जेव्हा आपण दुसऱ्याशी बोलतो तेव्हा त्या व्यक्तीकडनं मला काय हवंय किंवा माझ्याकडनं त्या व्यक्तीला काय हवंय हे कळल्यानंतर मी औंध एरियामध्ये, कारण मी गेले 25 ते 26 वर्ष औंधमध्ये राहते, त्यामुळे माझा इथे भरपूर वास्तव्य आहे. त्यामुळे तिथून मी कामाला जास्त सुरुवात केली. बाणेरपर्यंत पण मी काम केलेलं आहे.
ॲनिमल फीडर किंवा डॉग फीडर म्हणून तुमची ओळख सुद्धा आहे, ते काम नक्की काय आहे?
खूप नाजूक विषय सर हा, की रस्त्यावरच्या बेघर भारतीय श्वानांना एक वेळा जेवण मी स्वतः करून त्यांना भरवते, म्हणजे देते. हे अत्यंत उत्तम समाजसेवा आहे, कारण मुके प्राणी आहे, त्यांचा औषधोपचार करणे, रेस्क्यू करणे, त्यांना काही लागलं असेल तर त्यांना हळद लावणे, त्यांना औषधं देणे हे माझं कर्तव्य आहे.
आणि एक मोठं काम तुम्ही ह्या भागामध्ये केलं होतं असं आम्हाला चौकशी ज्यावेळेस आम्ही केली त्यावेळेस कळालं की ह्या भागातील काही एरियामध्ये ना काही झोपड्या ज्या जुन्या होत्या किंवा अनधिकृत बांधकामं होती ती हटवण्यामध्ये तुमचं खूप मोठं काम होतं, ते नक्की काय ते सांगू शकाल का?
मी थोडक्यात सांगते, औंध एरियामध्ये मी राहते, ब्रेमेन चौकाच्या इथं गेले 15 ते 16 वर्ष, म्हणजे तिथे स्मार्ट सिटी तयार होण्याच्या वेळेला ते कामगार इथे ठिय्या मांडून बसले होते, जिथे आम्ही येतो जातो ब्रेमेन चौकामध्ये. आणि 1-2 कामगार होते, पण त्यावेळेला तिथे बाकीचेही कामगार राहत होते आणि त्यामुळे त्यांचा अत्यंत त्रास होत होता. कारण औंध एरिया हा जो आहे एक सुशिक्षित आणि अत्यंत एक उच्च दर्जाचा असलेला हा परिसर आहे. तिथे या झोपड्या बरेच वर्ष होत्या आणि माझ्यापर्यंत काही नागरिकांनी मला एक सांगितलं होतं की मॅडम आपण हे करू शकता का? मग आम्ही काही सगळे आजूबाजूचे नागरिक यांना जवळ करून त्यांना आम्ही असं सांगितलं की आपण एकत्रित या झोपड्या हटवण्याचा एक एक कामच करून घेऊ. एक प्रकारे आपण हा काय म्हणतो आपण त्याला, हे काढण्याचा एक थोडक्यात ठिय्या मांडून घेऊ. मग हे आम्ही काम केलं आणि हे आम्ही आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्याकडून हे आम्ही काम करून घेतलं.
बरं, दुसरी गोष्ट म्हणजे आता म्हणजे दिवाळी आता नुकतीच झालेली आहे, तर ह्या दिवाळी दरम्यान काही समाजासाठी काही केलंय का तुम्ही एकट्याने दिवाळी साजरी केलेली?
अजिबात नाही सर. मी अशी एकट्याने कधीच करत नाही. कारण मी जेव्हा घरात मिठाई खात असते, तेव्हा माझे खूप इथल्या ओळखीचे आहेत. रिक्षावाले दादा आहेत, काही कामगार आहेत, काही सफाई कर्मचारी आहेत. त्यांना मी माझ्याकडनं छोटीशी आणि उपयुक्त अशी एक गिफ्ट म्हणा किंवा त्यांना मिठाई नक्की देते.
अच्छा, म्हणजे सगळ्यांना मिळून घरात तर आपण आनंद उत्सव साजरा करतोच करतो, पण समाजातले काही घटकांना आणि जे आपल्याला नेहमी कामं त्यांचे असतात, म्हणजे तुम्ही सफाई कर्मचारी वगैरे रिक्षावाले असतात, त्यांच्याबरोबर दिवाळी यावेळेस साजरी केलेली.
हो, हो. हो, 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 हो.
आणि मग बाकी आणखीन काय उपक्रम, म्हणजे आता पाऊस नुकताच पावसाळा झालेला आहे, मग त्या काळात अजून काही कामं केलेली आहेत का, की पावसामधनं लोकांना त्रास जो होत होता त्याच्यामध्ये?
हं, हं, हं. खूप छान प्रश्न विचारला सर तुम्ही. आणि पावसाळा म्हणजे एक किचकिच, खिचखिच हा प्रकार लोकं मानतात. त्यावेळी डासांची उत्पत्ती जास्त होते. डास म्हणा, किडे, बऱ्याच गोष्टी असतात. त्यांचा प्रादुर्भाव जास्त होतो, तो नागरिकांना सहन करावा लागतो. मग जिथे-जिथे तुम्हाला डासांची उत्पत्ती दिसते किंवा जिथे-जिथे पाण्याचे डबके तयार होतात, तिथे मग डासांचा प्रादुर्भाव व्हावा किंवा न होऊ किंवा त्याचा त्रास नागरिकांना होऊ नये म्हणून तिथे फवारणी केली जाते कीटकनाशकांची. पण एक छोटंसं काम असतं, महानगरपालिकेमध्ये जायचं आणि तिथे निवेदन लिहून द्यायचं की इथे-इथे डासांची फवारणी करा किंवा पावडर मारा. आणि हे जर मी नाही केलं तर प्रत्येक नागरिकाला त्याचा अत्यंत त्रास होईल आणि आरोग्याला एक घातक प्रकार तयार होईल.
तुमच्या घराच्या समोरच शाळा आहे, म्हणजे आता मुलांचा आवाज पण ऐकू येतोय.
हो, हो, हो.
आपण तुम्ही समाजासाठी केला, सगळ्या मुलांसाठी काय केलंय का, विद्यार्थ्यांसाठी काय करताय का?
खरं सांगायचं तर मला लहान मुलं खूप आवडतात. कारण की मी BA, B.Ed आहे आणि शिक्षिका, बरेच वर्ष मी शिक्षिकाचं काम पण केलेलं आहे.
बर.
म्हणजे ॲज अ शिक्षिका म्हणून, त्यामुळे लहान मुलं मला आवडतात. तर काही अंगणवाडी आहेत किंवा काही थोडक्यात झोपड्या असतात, त्या ठिकाणी जाऊन बाळांना खाऊ देणे, रंगपेटी देणे, वही देणे आणि त्यांना जे आवडतं म्हणजे चेंडू, बॉल, बॅट असं त्यांना रमता येईल आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघणं खूप सुंदर गोष्ट असते. ते मी नक्की करत असते.
बरं, आता तुम्ही ह्या प्रभागातनं इच्छुक आहात, नगरसेविका होण्याची तुमचं मानस आहे, इच्छा आहे आणि त्या हिशोबाने तुम्ही प्रयत्नसुद्धा करताय.
हं, हं.
म्हणजे असं काय वाटतं की आपण निवडून आल्यानंतर काय करू शकतो आपल्या प्रभागामध्ये, एक महत्त्वाचं कुठलं काम सांगा.
सगळ्यात म्हणजे मी प्रत्येक नागरिकाला खूप छान विचार करण्याची क्षमता देईल. कुठलेही प्रॉब्लेम माझ्यापर्यंत येणार नाही असं मी काम करेल. आणि औंधमध्ये सगळ्यात एक बिकट असलेला वाहतूक हा अत्यंत भयानक ही गोष्ट आहे, त्याच्यावर मी काम करेल. रस्ते, चेंबर, पाण्याचे प्रॉब्लेम्स असतात आणि काही गोष्टी इतक्या असतात की सांगू पण शकत नाही. त्याच्यावर मी नक्की काम करेल, जेणेकरून नागरिकांना जगणं सुसह्य होईल.
मित्रांनो, ह्या होत्या सुनीताताई निजामपूरकर, ज्यांची आपण आज भेट घेतली आणि त्यांचे विचार ऐकून घेतले, त्यांनी केलेली कामं ऐकून घेतली. ताई, तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, प्रयत्न इतके दिवस करताय, संधी मिळावी आणि संधी मिळाली तर त्यानंतर तुम्ही सोनं करणार याचा आप काही दुमत नाहीये.
हो, हो.
तुमच्या पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद दादा.